मी तुमचा.
बिग बॉस मराठीचं पाचवं सीझन सुरू झालं आहे आणि या पाचव्या सीझनमध्ये 16 स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. त्यापैकी एक स्पर्धक या बिग बॉसच्या घरातून बाहेरसुद्धा पडलेला आहे. आता उर्वरित 15 सदस्य बिग बॉसचा हा खेळ खेळत आहे. याच्यामध्ये गावची पाटी ते बिग बॉस मराठीपर्यंत पोहोचलेला जो स्पर्धक आहे तो म्हणजे घनश्याम दरवडे, छोटा पुढारी. आता छोटा पुढारी हा बिग बॉसपर्यंत कसा पोहोचला आणि बिग बॉसमध्ये पोहोचल्यानंतर छोटा पुढारीचं नाव डबल ढोलकी कसं पडलं हे आपण सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता नगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यातील एका गावामध्ये एका वस्तीमध्ये राहणारा घनश्याम दरवडे आहे आणि शेतकरी कुटुंबात त्याचा जन्म झाला आहे. आईवडिलांना एकुलता एक घनश्याम दरवडे असल्याचं सांगितलं जातं आणि या ठिकाणी राहत असल्यानंतर घनश्याम दरवडे यांची उंचीसुद्धा कमी आहे. उंची कमी आहे पण त्याची कीर्ती महान आहे. त्याचं बोलणं हे चांगल्या चांगल्यांना बोलू देत नाही, म्हणजे एखाद्या पद्धतीनं घनश्याम उत्तर देत असतो, त्यामुळं समोरच्याला काय बोलावं काय नाही हा देखील प्रश्न पडावा लागतो. नेमकं घनश्याम दरवडेचं छोटा पुढारीचं नाव पुढं कसं काय आलं, तो कसं काय व्हायरल झाला, तर तो काळ होता 2019च्या निवडणुकीचा. 2019च्या निवडणुका विधानसभेच्या राज्यामध्ये सुरू होता. सगळीकडे प्रचार यंत्रणा, प्रचार प्रसार चालू होता आणि याच प्रचार प्रसारामध्ये हा घनश्याम दरवडे एका ठिकाणी बसून मागण्या करत होता आणि त्या ठिकाणी काही मागण्या करत असताना सत्ताधारी पक्षावर टीकासुद्धा करत होता आणि सरकारला जाब विचारत होता. आता त्याचा हा व्हिडिओ कोणीतरी काढला आणि सोशल मीडियावर व्हायरल केला. सुरुवातीला तो व्हिडिओ एवढा व्हायरल झाला की एवढा साधारण एवढा छोटासा मुलगा अशा पद्धतीनं बोलतोय म्हणून लोकांना मोठं कौतुक वाटू लागलं आणि बघता बघता तो व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. मग काय बघायचं कामच नाही. घनश्याम दरवडेकडं, छोटा पुढारीकडं अनेक मीडियावाले कॅमेरा घेऊन जाऊ लागले आणि त्याची मुलाखतसुद्धा घेऊ लागले. मग अगदी त्याच पद्धतीनं सडोतोडपणे घनश्याम दरवडे हा उत्तर देऊ लागला आणि बघता बघता तो लोकप्रियसुद्धा ठरू लागला. मग अनेक TV चॅनल्सनं त्याच्या मुलाखती घ्यायला सुरुवात केली. जेव्हा राजकीय पक्षांच्या निवडणुका असतात या निवडणुकामध्ये त्याला लोकांना प्रश्न विचारण्याची संधी दिली. एका मराठी चित्रपट मध्ये सुद्धा घनश्याम दरवडेंनी छोटा पुढारीनं काम केले. छोटा पुढारी नावाचा चित्रपटसुद्धा पार पडला. अशा पद्धतीनं तो मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आणि मोठी उत्सुकता तेव्हा झाली जेव्हा 2019च्या निवडणुकीदरम्यान त्यानं प्रचार केला एका पक्षाचा आणि त्या पक्षाचा उमेदवार त्या ठिकाणी निवडून आला आणि जो प्रतिस्पर्धी मागच्या अनेक वर्षापासून असणारा जो उमेदवार होता विधानसभेचा तो पराभूत झाला. आणि त्या प्रचारादरम्यान घनश्याम दरवडेनं छोटा पुढारीनं मोठमोठी भाषणं ठोकली होती आणि कार्यकर्ते प्रभावित होऊन तो उमेदवार निवडून आला असं त्या ठिकाणी समजलं गेलं. आणि तेव्हापासून छोटा पुढारी हा संपूर्ण राज्यभर आणि देशभर प्रसारित झाला आणि त्यानंतर तो आता थेट बिग बॉस मराठीच्या घरामध्ये पोहोचला आहे. आणि बिग बॉस मराठीच्या घरामध्ये पोहोचल्यानंतर हा छोटा पुढारी आता डबल ढोलकीसुद्धा झालेला आहे. आता छोटा पुढारी डबल ढोलकी कशामुळं झाला, तर छोटा पुढारीची जी सवय आहे तो स्पष्टपणे निर्भीडपणे त्याच्या मनामध्ये जे आहे तो बोलतो आणि त्यामुळं काही जणांना वाटतं की तो इकडची तिकडं तिकडची इकडं सांगतो. म्हणजे पुढाऱ्याचं काम कसं असतं, सगळ्यांना सोबत घेऊन चालण्याचं. मग या बिग बॉस शोमध्ये कसं आहे की जे स्पर्धक आहेत त्या स्पर्धकांचे दोन भाग पडलेले आहेत, म्हणजे दोन ग्रुप तयार करण्यात आलेत. मग छोटा पुढारी एका ग्रुपमध्ये आहे आणि दुसरा ग्रुप दुसऱ्यामध्ये आहे. मग तो काय करतो, या ग्रुपमधल्या लोकांनासुद्धा बोलतो, त्या ग्रुपमधल्या लोकांनासुद्धा बोलतो, सगळ्यांसोबत सगळ्यांना सोबत घेऊन चालतो. मग इकडच्या लोकांना वाटतं की इकडची बातमी तो तिकडं पोहोचवतो, तिकडच्या लोकांना वाटतं की ती आमची माहिती तिकडे नेऊन सांगतो. मग यामुळं कुठंतरी छोटा पुढारीला डबल ढोलकी हे बिग बॉसमध्ये म्हणू लागलेत आणि त्याला डबल ढोलकी असल्याचाच उल्लेख करू लागलेत. आता त्याला डबल ढोलकी म्हणल्यानंतर तो सुद्धा चिडला होता आणि डबल ढोलकी मला कशामुळं म्हणताय असं सुद्धा त्यानं विचारलं होतं. मी काय याची त्याला सांगत नाही, याची त्याला बोलत नाही, मग याला डबल ढोलकी कसं काय म्हणता येईल? मी फक्त प्रत्येकाचा प्रश्न विचारून घेतो आणि त्याच्यावर उत्तर देत असतो. मग सगळ्या लोकांना बोलावं नाही का, सगळ्यांसोबत राहावं नाही का? जर याचं बोलणं त्याला सांगितलं तर मग डबल ढोलकी म्हणू शकता, पण मी याचं त्याला सांगतच नाही, कोण कोणाला काय म्हणतंय याच्याशी काही घेणं देणं नाही. मी फक्त सगळ्यांसोबत राहतो आणि सगळ्यांना बोलण्याचा प्रयत्न करतो. आता या बिग बॉसच्या घरामध्ये अशा पद्धतीनं चालतंय. खरंच छोटा पुढारी हा डबल ढोलकीसारखं काम करतोय का, याची त्याला याची त्याला करतोय का? आता तुम्ही जर बिग बॉस बघत असाल तर नक्कीच या संपूर्ण जे बिग बॉसमध्ये घडतंय त्याच्यावर तुम्हाला नक्कीच माहीत असेल. आता या बिग बॉसच्या घरामध्ये मराठी, हिंदी चित्रपटामध्ये काम करणारे सेलिब्रिटी, रियालिटी शोमध्ये काम करणारे सेलिब्रिटी, रील स्टार, कीर्तनकार हे सुद्धा सहभागी झालेले आहेत. आणि त्यामध्ये आता रील स्टार सूरज चव्हाणसुद्धा मोठ्या प्रमाणात गाजत आहे आणि तो सुद्धा गोलीगत बुक्की टेंगुळ म्हणून बिग बॉसचा शो गाजवत आहे. आता ज्या पद्धतीने बिग बॉसमध्ये घडतंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.